जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नवीन सत्रात आपले पुनश्च मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण Buddha ani Thancha Dhamma हा ग्रंथ आचार्य BC Wankhede सरांकडून शिकून घेत आहोत मागील जवळपास एका वर्षापासून. आपण सद्यस्थितीत खंड क्रमांक 8 मध्ये आहोत आणि आता आपण पुढील भागामध्ये आणि पुढील प्रकरणामध्ये पदार्पण करत आहोत. आपण खंड क्रमांक 8 मधील भाग क्रमांक 2 मध्ये आहोत सध्या, ज्यामधील 2 प्रकरणं आपण बघून घेतलेले आहेत आतापर्यंत. तिसऱ्या प्रकरणामध्ये पोहोचलेलो आपण. आता काय आहे या प्रकरणामध्ये, काय अधिकची माहिती आपल्याला मिळणार आहे, तर या प्रकरणाला समजून घेण्यासाठी, शिकून घेण्यासाठी आपण आजच्या सत्राला सुरू करण्यासाठी साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या विषयाला समजून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं नवीन सत्रामध्ये. आजच्या आपण बऱ्याच दिवसानंतर भेटत आहोत अशी एक परिस्थिती आहे. तर आपण आता रुग्णांविषयी संवेदना या तिसऱ्या नंबरच्या प्रकरणामध्ये आहोत.
हो. हो, हो.
आपण तथागतांबद्दल एक त्यांच्या महाकरुणेविषयी फार चर्चित एक बाब आहे जे तथागत बोलले आहेत की जर तुम्हाला माझी सेवा करायची असेल तर तुम्ही रुग्णांची आणि वृद्धांची सेवा करा.
हो.
तर ते किती संवेदनशील होते रुग्णांविषयी हे बाबासाहेबांनी इथे फार सुंदर पद्धतीने 2-3 प्रकरणामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
हो, हो, हो.
तर आपण आम्हाला या रुग्णांविषयी संवेदना यामधील पहिल्या भागाला आम्हाला समजावून सांगावे ही विनंती करते सर.
हो. धन्यवाद. अत्यंत चांगला उपक्रम आपला जो सुरू आहे त्याबद्दल उपक्रम शेवटास नेण्याकरता तरंग यांनी तो प्रयत्न करीत आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रकरणात आपण पोचलेला आहोत. बिमार लोकांची सेवा. बिमार
हां,
जुन्या काळात त्याला मानगी म्हणायचे.
मानगी.
मानगीनं असे म्हणायचे, गोष्टी करायचे जुन्या काळात, नाही नाही तो म्हातारा मानगीनं पडला आहे, मानगीनं पडला आहे म्हणजे बिमार पडला आहे.
अच्छा.
आणि दुसऱ्या भाषेत त्याला बिमारी म्हणतात, तिसऱ्या भाषेत त्याला रुग्ण म्हणतात. म्हणजे रुग्ण म्हणजे तो रुग्ण आहे बा, आता बिमार आहे. इंग्रजीमध्ये त्याला पेशंटही म्हणतात.
पेशंट.
मग जवळपास 4 भाषा सांगितलं वाटते मी.
हो.
तर अशा प्रकारे जे काही लोक रुग्ण आहे, बिमार आहे, मानगीनं आहे, पेशंट आहे, अशा लोकांची सेवा बुद्धांनी सांगितली. बरोबर लक्ष द्या. तर काय सांगितली बुद्धांनी सेवा रुग्णाबद्दल? एकदा एक भिक्खू अतिसाराने आजारी होता आणि आपल्या मलमूत्रात पडूनच राहिला होता.
विनयपिटकामध्ये आलेलं आहे, हे सुत्तच आलेलं आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा आपण नेहमी त्या परित्राण पाठाच्या पूजेमध्ये म्हणत असतो. कोणाच्या घरी बिमार असले लोक, हे वक्कलीचं सुद्धा आपण म्हणत असतो. स्थवीर आनंदाबरोबर चारिका करीत तथागत त्या भिक्खूच्या निवासस्थानी आले. आपल्या मूलमूत्रात लोळत पडलेल्या भिक्खूला तथागतांनी पाहिले आणि ते त्यांच्यापाशी गेले आणि म्हणाले, भिक्खू तुला काय होत आहे? आता तो भिक्खू पडलेला होता आणि त्या भिक्खूजवळ गेले, कारण पहिल्यांदा तर त्यांनीच निरोप दिला होता. कोणासोबत? काही भिक्खूच्या सोबत निरोप दिला होता की मला तथागताला पाहण्याची इच्छा आहे, म्हणून आता माझ्याकडून काही उठणं बसणं होत नाही, म्हणून तथागताला कसं पाहावं असं म्हणून काही लोकांनी निरोप दिला आणि बुद्ध त्यांच्याकडे आले आनंदाला घेऊन. तथागत मी अतिसाराने आजारी आहे. अतिसार म्हणजे काय? परसाकड्याची बिमारी. अतिसार म्हणजे परसाकड्याची बिमारी. आणि काय झालं, तुझी सेवा करण्यास कोणी आहे काय असं विचारलं तथागताने. त्याला विचारलं, तुझी सेवा करण्यास कोणी आहे काय? तथागत कोणी नाही. भिक्खू, तुझी कोणी दुसरे भिक्खू सेवा करत नाही असे का? काय कारण आहे? दुसऱ्या भिक्खूने तुझी सेवा करायला पाहिजे, तुझी सेवा का करत नाही असा देखील बुद्धाने प्रश्न विचारला. तथागत, मी निरुपयोगी आहे म्हणून कुणी माझी पर्वा करत नाही. म्हणजे मी उपयोगाचा राहिलो नाही, मी बिमार आहो आणि सगळ्यांसाठी निरुपयोगीचा आहो, त्याच्यामुळे माझी कोणी सेवा करत नाही. मग तथागत आनंदाला म्हणाले, आनंदा जा आणि पाणी घेऊन ये. आनंदा गेले, ह्या भिक्खूला तथागत स्वच्छ करतील. काय म्हणते आता तथागत आनंदाला, आनंदा जा पाणी जरा घेऊन ये बरं, आपण या भिक्खूची सेवा करूया. होय महाशय. <clears throat> तथागत त्यांना म्हणाला. त्याने पाणी आणल्यावर तथागतांनी पाणी ओतले व आनंदाने त्या भिक्खूचा देह स्वच्छ केला. नंतर तथागतांनी त्याचे डोके व आनंदाने पाय धरून त्याला उचलून बिछाण्यावर ठेवला. आता काय केलं, तथागतांनी पाणी आणल्यावर त्याच्या अंगावर पाणी ओतलं आणि त्या आनंदाने त्याला साफ केलं. म्हणजे तथागत आणि आनंदा ह्या दोन्ही लोकांनी त्या भिक्खूची म्हणजे रुग्ण भिक्खूची काय केली, बिमार भिक्खूची काय केली, सेवा केली. बिमार भिक्खूची सेवा केली आणि मग आनंदानं पाय धरले आणि बुद्धांनी डोकं धरलं, त्यांना तिथून उचललं आणि दुसऱ्या बिछाण्यावर नेऊन ठेवलं. <clears throat> नंतर तथागतांनी त्या क्षणी सर्व भिक्खूगणांना पाचारण केले व ते म्हणाले. आता काय केलं, त्याच वेळेस सर्व भिक्खूंना त्या ठिकाणी बोलावून आणा असं तथागतांनी सांगितलं आणि सगळ्यांनी तिथे सगळे भिक्खू जमा झाले. आता नंतर तथागतांनी भिक्खूजनांना पाचारण करून अमुक एका निवासात कोणी भिक्खू आजारी आहे काय? होय तथागता. तथागतांनी भिक्खूंना विचारलं. आता हे सगळं करून तथागतांनी भिक्खूंना विचारलं, होय तथागता, तो कशामुळे आजारी आहे? तथागत, त्या भिक्खूला अतिसार झाला आहे. त्याला काय झाली आहे? फरसागाची बिमारी झाली आहे. भिक्खू वर्ग हो, त्याची कुणी काळजी घेत नाही काय? नाही तथागत. का नाही? तथागतांनी भिक्खूंना विचारलं का नाही? तो भिक्खू इतर भिक्खू करता निरुपयोगी आहे, म्हणून भिक्खू त्याची सेवा करीत नाही. कारण जो बिलकुल कामाचा राहिला नाही. आता काय म्हणतात लोक, म्हाताऱ्या माणसाला डस्टबिन म्हणतात ना, म्हणजे जे लोक कामाचे राहिले नाही त्याची सेवा करायची नाही, असंच उत्तर आहे ते भिक्खूंचं. भिक्खू हो, तुमची काळजी वाहण्यास तुमचे माता पिता नाहीत. तुम्ही जर परस्पराची सेवा केली नाही तर दुसरे कोण करणार? भिक्खू हो, जो रुग्णाची सेवा करतो तो तथागताची सेवा करतो. काय म्हटलं आहे? जो रुग्णाची, रुग्णाची म्हणजे बिमार लोकांची, आजारी लोकांची, जे आजारी पडले आहेत त्यांची, जे मानगीन आहेत त्यांची, जे पेशंट आहेत त्यांची जे सेवा करतात तो माझी सेवा करतो. हे वाक्य जसंच्या तसंच ख्रिश्चन कम्युनिटीनं स्वीकारलं आणि आपल्या दवाखान्यात लावलं. बरोबर लक्ष द्या, कोणतं हे वाक्य आहे बुद्धाचं, कारण बुद्ध हे 2500 वर्षापूर्वी झाले, 2500 वर्षापूर्वी झाले आणि ते 2000 वर्षापूर्वी झाले, म्हणजे 500 वर्षानंतर झाले. म्हणून Lord Buddha was father of Yeshu Christ and Mohammed Paigambar. म्हणजे काय म्हणलं एका माणसाने, बुद्ध हे येशू ख्रिस्ताचे आणि मोहम्मद पैगंबराचे वडील आहे. कारण वडीलच पोराचं का हे करतं का नाही, वडील पहिले ठेवते आणि त्याची इस्टेटचा वारसा पुढे चालवते. म्हणून यांनी आयतच वाक्य घेतलं हे बुद्धाचं आणि आपल्या दवाखान्यात त्यानं लिहिणं. बरोबर लक्ष द्या, फार काही काही गोष्टी आपले कन्सेप्टच क्लिअर झाले पाहिजे, याकरता काही गोष्टी सांगणे गरजेचं आहे. आणि म्हणून काय म्हणते, भिक्खूंनो, जो बिमार लोकांची सेवा करतो, रुग्णाची सेवा करतो, तो माझी सेवा करतो, तो तथागताची सेवा करतो. जर तुम्हाला असं वाटते, अनेक लोक आहे की काय करतात, ते रुग्णाची जाऊन सेवा करतात. त्याला गुरु असेल तर तो जिवंत असेपर्यंत गुरुने त्याची काळजी घ्यावी आणि रुग्ण बरा होईपर्यंत प्रतीक्षा करावी. जर आचार्य अथवा सहनिवासी भिक्खू असेल अथवा शिष्य सहनिवासी भिक्खू गुरुबंधू असेल तर त्याने त्याची काळजी घ्यावी आणि बरा होईपर्यंत प्रतीक्षा करावी. जर रुग्णाची सेवा करणार नसेल तर तो त्याचा गुन्हा समजला जावा.
<laughs> किती मस्त आहे. गुन्हा म्हणजे काय? त्यानं केलेला गुन्हा आहे तो. तो जर तो सेवा करत नाही तर मग एकामेकाची सेवा केलीच पाहिजे असं म्हणतात. गुरुनी शिष्याची सेवा करावी. गुरुबंध असेल सोबत तर त्याच्या, तो जर बिमार पडला तर त्याने त्याची सेवा करावी. कारण तुमचे कोणी आईवडील नाही, कोणी नाही. कारण भिक्खू संघाला सेवा, भिक्खू संघाला प्रवचन देताना बुद्धाने विनय पिटकामध्ये हा प्रकरण आलेला आहे, वक्कली सुत्त म्हणून. त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बुद्धाने सांगितलेल्या आहे. आणि म्हणून Rugnachi Seva करणे हे आपलं काम आहे. अमरावतीत एक व्यक्ती असा आहे आणि तो काय करतो, एक दिवस त्यांना काढलेला आहे. तो असा दिवस काढतो की त्या दिवशी ठरलेल्या हप्त्यातून एक दिवस आपलं सगळं साहित्य वगैरे घेऊन जातो आणि इरविनचा दवाखाना आहे तिकडे. त्या इरविनच्या दवाखान्यात जेवढे लोक रुग्णासोबत आणि रुग्णाचे नातेवाईक तिथे येतात, बिचारे गरीब असतात, त्या सगळ्या लोकांना तो दर रविवारच्या दिवशी जातो सुट्टीचा दिवस काढून आणि सगळ्या लोकांना जवळपास नाही म्हटलं तरी 4-5 हजार रुपयाचा दर हप्त्याला खर्च करतो. आणि कोणाला औषध कोणाला भेटलं नाही, कोणाजवळ पैसे कमी आहे हे विचारतो आणि त्या लोकांना तो ते सगळं पुरवणी करतो. आणि कंटिन्युअस किती वर्ष झाले मलाही माहीत नाही. त्यानं मला एक दिवस जेव्हा ते सांगितली कथा तेव्हा मी माझ्या मनात एक त्याच्याबद्दल एक आदर निर्माण झाला. असाही व्यक्ती आहे बा जगात आणि तो रुग्णाची सेवा करतो. म्हणजे कोणाची सेवा करतो? म्हणजे त्यानं मला हे सांगितलं, तुम्ही जे हे काम करता बा, पण माझं एक छोटंसं काम आहे. म्हटलं कोणतं काम आहे? तर मी म्हणे बा Rugnachi Seva करतो. कारण ते पुस्तक वाचताना मला समजलं होतं, म्हणे जो Rugnachi Seva करतो तो तथागताची सेवा करतो. तेव्हा मी त्या माणसाबद्दल कृतज्ञ झालो आणि आजही त्याचं सुरू आहे, जिवंत आहे. तोही जवळपास 70-72 वर्षाचा पुरुष आहे. अत्यंत चांगलं काम आहे त्याचं. दर हप्त्याला तो तिथच्या लोकांना जाऊन भेटतो. त्याची म्हणजे सेवा करण्याची पद्धत पहा कशी आहे की ते ग्रुप असतात बसलेले, का हो काय झालं तुमच्या? नाही नाही आमचा अमुक माणूस बिमार आहे, काय बरोबर आहे की नाही, कशी परिस्थिती वगैरे काय आहे, अमुक आहे डमुक आहे, तुम्हाला औषध वगैरे भेटलं काय, तुम्हाला काही इथं अडचण आहे काय, अमरावतीला आल्यानंतर तुम्ही कोण्या गावून आले, कुठून आले, बाहेरचे जेवढे काही रुग्ण आहे अशा सगळ्या लोकांची विचारपूस करतो आणि त्या लोकांसोबत त्या रुग्णाला भेटायलाही जातो आणि त्याच्या अडचणीमध्ये ज्या काही अडचणी असेल त्याला तो मदत करतो. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता. नाही तर काही लोकांचं काय, आम्ही जेवण वाटत राहतो, भिकारायले आम्ही अमुक करत राहतो, टमुक आले, नाही तसं नाही.
हो.
स्वतःहून जाऊन स्वतः त्यांची विचारपूस करणे आणि त्यांना मदत करणे अशी सगळी बुद्धाची सेवा करत आहे.
मदत करणे.
तुम्ही देखील हे करू शकता. जे बिमार आहे कमीत कमी त्यांची काळजी घेण्याकरता त्यांना विचारपूस जरी केली तरी खूप काही गोष्टी झाल्या, त्यांना हायसं वाटते.
तेव्हा याच ठिकाणी हा विषय आपण संपूया आणि याचं दुसरं प्रकरण आहे पुढे, त्याच्याकडे आपलं लक्ष घालूया आपण. तर हे विषय इथं थांबूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फार सुंदर पद्धतीने सरांनी या विषयाला समजून सांगितलेलं आहे.
हां,
याच्या पुढील भागात आपण पुढील जे वेगळा उल्लेख केलेला आहे बाबासाहेबांनी, ज्या घटनेचा उल्लेख केलेला आहे ती घटनासुद्धा पुढील प्रकरणात आपण बघून घेऊयात. पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. जय भीम सर्वांना.
जय भीम, जय जय भीम.
जय भीम सर.